नांदेडच्या रामानंद तीर्थ विद्यापीठाचे मराठी विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर पृथ्वीराज तौर यांनाही राष्ट्रपती भवनाकडून प्रजासत्ताक दिनाच्या कार्यक्रमाचं निमंत्रण मिळालं आहे. डॉक्टर पृथ्वीराज तौर हे मराठी भाषेचे अभ्यासक, लेखक आहेत. त्याचबरोबर त्यांनी मराठी भाषेसंदर्भातल्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवरील कार्यक्रमांमध्ये सहभाग घेतला असून साहित्य क्षेत्रातील तीसपेक्षा अधिक ग्रंथ, कविता संग्रह अशी लेखन संपदा निर्मिती त्यांनी केली आहे. डॉक्टर तौर यांना भारतीय लेखक म्हणून इजिप्तची राजधानी कैरो इथे आयोजित साहित्य महोत्सवात आमंत्रित करण्यात आलं होतं. तसंच चीनमध्ये आयोजित ब्रिक्स देशांतील लेखकांच्या संमेलनात त्यांनी मराठी भाषेचं प्रतिनिधित्व केलं होतं. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये तुर्की इथे आयोजित जागतिक बालसाहित्य परिषदेत बीजभाषण करण्याचा मान त्यांना मिळाला होता. राष्ट्रपती भवनाकडून मिळालेलं हे निमंत्रण मराठी भाषेवर प्रेम करणाऱ्या प्रत्येकासाठी अभिमानास्पद आहे, अशी भावना त्यांनी दूरदर्शनशी बोलताना व्यक्त केली.
एकूणच हे आमंत्रण केवळ माझ्यासाठी नव्हे तर माझ्या संस्थेसाठी, मराठी भाषेसाठी, नव्या लेखकांसाठी आणि भाषेचं प्रेम, भाषेवर भाषेचा अभ्यास करणाऱ्या सर्वांसाठी महत्त्वाचं आहे असं मला वाटतं.